नमस्कार, मी N B Dhumal, उद्योजक, वक्ता आणि लेखक. आणि आज मी तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी सांगणार आहे. महाराष्ट्रातल्या तमाम तरुणांना, ज्यांना चांगलं करिअर करावं वाटतं, सरकारी नोकरी हवी अशी वाटती, तर अशी एक बातमी तुम्हाला देणार आहे की म्हणजे भारतातल्या स्टेट बँक ऑफ इंडिया, जी सरकारी बँक, सगळ्यात मोठी बँक आहे, त्या बँकेमध्ये ज्युनियर असोसिएट या पदासाठी नोकर भरती सुरू झालेली आहे. कालच्या सहा ऑगस्टपासून सुरू झालेली भरती सव्वीस ऑगस्टपर्यंत तुम्हाला ऑनलाईन अर्ज करता येणार आहे तिथं. आणि यासाठी भारतामधून टोटल सहा हजार पाचशे एकोणनव्वद पदं भरली जाणार आहेत. त्यापैकी महाराष्ट्रातले चारशे शहात्तर जागा भरल्या जाणार आहेत तिथं. याची लेखी परीक्षा दोन प्रकारात होणार आहे, एक प्राथमिक परीक्षा आणि दुसरी मुख्य परीक्षा. ही प्राथमिक परीक्षा ही प्रिलिम म्हणतात त्याला, ती सप्टेंबर महिन्यात म्हणजे पुढच्या महिन्यात होणार आहे आणि मुख्य परीक्षा ही नोव्हेंबर महिन्यात होणार आहे तिथं. या परीक्षेसाठी तुमची शैक्षणिक पात्रता जी लागणार आहे, तुम्ही कुठल्याही शाखेचे पदवीधर असायला पाहिजे. आणि जर समजा तुम्ही आत्ता परीक्षा दिली असली तरीही तुम्ही परीक्षेला बसावं, कारण एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी तुम्हाला फक्त त्याचं पासिंगचं सर्टिफिकेट देणं गरजेचं आहे तिथं. त्याचबरोबर तुमची त्याला लागणारं वयोमर्यादा आहे, मर्यादा जी आहे तर ते वीस वर्ष ते अठ्ठावीस वर्ष यामधल्या युवकांसाठी, तरुणांसाठी आहे. त्यासाठी तुमचा जन्म हा दोन एप्रिल एकोणीसशे सत्त्याण्णव ते एक एप्रिल दोन हजार पाच याच्या मधला असायला पाहिजे तिथं. यामध्ये ही परीक्षा जी तुम्हाला तीन भाषेत देता येणार आहे, मराठी, हिंदी आणि इंग्रजी या तीन भाषेत देता येणार आहे. यात तुम्हाला जो पहिला पगार मिळणार आहे त्याचा बेसिक पगार आहे सव्वीस हजार सातशे रुपये. सव्वीस हजार सातशे तीस हा तुमचा बेसिक पगार आहे, पण पहिला पगार जो टोटल मिळून मिळणार आहे तो शेहेचाळीस हजार रुपये तुम्हाला मिळणार आहे. याची परीक्षेला जी फी आहे ऑनलाईन तुम्हाला भरावं लागणारी, ती जी जनरल, ओबीसी आणि ईडब्ल्यू एस यांच्यासाठी सातशे पन्नास रुपये फीज आहे आणि बाकी सगळ्या रिझर्व्ह कॅटेगरीसाठी मोफत फी असणार आहे तिथे ते. यासाठी जो अर्ज भरायचा आहे तुम्हाला त्यासाठी स्टेट बँक ऑफ इंडियाच्या वेबसाईटवर तुम्ही जाऊ शकता किंवा या व्हिडिओच्या खाली तुम्हाला मी लिंक देतोय तर त्या लिंकवर जाऊन तुम्ही टोटल माहिती घेऊ शकता तिथं. आता परीक्षेबद्दल थोडंसं आणखीन सविस्तर सांगू इच्छितो की पूर्व परीक्षा जी होणार आहे त्याच्यामध्ये तीन पेपर असणार आहे तिथं. पूर्व परीक्षा ही शंभर मार्काची असणार आहे, ती ऑब्जेक्टिव्ह टाईपची असणार आहे. पहिला पेपर असणार आहे तो इंग्रजी भाषेवरचा असणार आहे तिथं, तो इंग्रजीतूनच द्यायचा आहे तुम्हाला. तीस प्रश्न येतं, तीस मार्क येतं आणि त्यासाठी तुम्हाला वीस मिनिटं येतं तिथं. दुसरा पेपर आहे तो त्याला म्हणजे न्यूमेरिकल ॲबिलिटी चेक करण्यासाठी पस्तीस प्रश्न येतं, पस्तीस मार्क येतं आणि तोही वीसच मिनिटामध्ये सोडायचा आहे. आणि तिसरा पेपर जो आहे तो रिझनिंग ॲबिलिटी तुमची चेक करण्यासाठी त्याच्यामध्ये सुद्धा पस्तीस प्रश्न येतं, पस्तीस मार्क येतं वीस मिनिटासाठी, म्हणजे टोटल साठ मिनिटांमध्ये तीन पेपर तुम्हाला सोडायचे ते. त्यानंतर तुम्ही जर एलिजिबल झालात तर तुमची मेन परीक्षा जी आहे तर ती नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मध्ये घेतली जाणार आहे. त्याच्यामध्ये चार पेपर असणार आहेत. पहिला पेपर असणार आहे तो म्हणजे तुमचं जनरल नॉलेज आणि फायनान्शियल नॉलेज यावरती.
त्याच्यामध्ये पन्नास प्रश्न असणार आहे तर पन्नास मार्क आणि तो पस्तीस मिनिटाचा पेपर असणार आहे. दुसरा पेपर असणार आहे तो परत आफ्टर ऑल म्हणजे इंग्रजीचा आहे, जनरल इंग्लिशचा असणार आहे. त्याच्यामध्ये चाळीस प्रश्न येतात, चाळीस मार्क आहेत आणि तोही पस्तीस मिनिटाचा हा पेपर असणार आहे. तिसरा जो पेपर आहे तो म्हणजे क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड तुमचं चेक करण्यासाठी असणार आहे. त्याच्यामध्ये पन्नास प्रश्न आहेत, पन्नास मार्क येतं आणि पंचेचाळीस मिनिटात तुम्हाला तो पेपर सोडायचा आहे. आणि चौथा जो पेपर आहे तो म्हणजे रिझनिंग ॲबिलिटी आणि कम्प्युटर नॉलेज तुमचं चेक करण्यासाठी, त्याला पन्नास प्रश्न आहेत, त्याच्यामध्ये साठ मार्क आहेत त्याला आणि पंचेचाळीस मिनिटामध्ये तुम्हाला तो सोडायचा आहे. या सगळ्या पहिल्या आणि दुसऱ्या ज्या परीक्षा होणार आहेत, एक गोष्ट लक्षात ठेवा की त्याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग आहे. म्हणजे तुम्ही जर एक प्रश्न चुकीचं उत्तर दिलं तर वन फोर्थ मार्क कमी होणार आहे. म्हणून तुम्ही कॉन्फिडंट असाल तर तुम्ही ते योग्य पद्धतीने उत्तर देऊ शकता. मित्रांनो, माझ्या जीवनाची सुरुवात वयाच्या बावीसाव्या वर्षी मी भारतीय स्टेट बँकेमधूनच केली होती आणि तिथून पुढे सगळं घडलं. तर तुमच्यासाठी एक गोल्डन चान्स, गोल्डन अपॉर्च्युनिटी तरुणांसाठी आलेली आहे. मराठी तरुण म्हणतात की आम्हाला सरकारी नोकरी मिळत नाही, खूप जागा निघतात पण आपल्याला माहिती होत नाही. म्हणजे एल आय सी आहे, रेल्वे आहे, स्टेट बँक आहे, बँकेच्याही परीक्षा असतात पण तुम्ही ते पाहत नाहीत. आणि म्हणून हा व्हिडिओ तुम्ही पहा आणि तुम्हाला गरज नसेल तर आपल्या जवळच्या सगळ्या मंडळींना पाठवा. आपली मुलं, मराठी माणसं, मराठी मुलं आज म्हणजे सगळे युपीएससी मध्ये तिकडे बिहार युपी मधले येतात, आपले मुलं पाठी राहतात. आणि म्हणून मला असं वाटतं की आपली मुलं पुढे गेली पाहिजेत, स्टेट बँकेत गेली पाहिजेत, चांगल्या पगारावरती गेली पाहिजेत, चांगला पगार रिझर्व्ह बँकेपेक्षा जास्त फॅसिलिटीज येतात. आणि म्हणून चांगली तयारी करा आणि तुम्ही या परीक्षेमध्ये पास व्हा, स्टेट बँकेमध्ये जॉईन व्हा, अधिकारी व्हा आणि तुमच्या जीवनाचं तुम्ही करिअर चांगलं करा. त्यासाठी मी हार्दिक शुभेच्छा देतो. नमस्कार, thank you, Ramakrishna.